छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील जागृत भद्रा मारुती हनुमान मंदिर येथे हनुमान जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त शनिवार दिनांक पाच एप्रिल पासून ज्ञानेश्वरी पारायणाने अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात झाली असून रामनवमी निमित्त नऊ दिवस चालणाऱ्या या सप्ताहास रात्री आठ ते दहा वाजे दरम्यान हरिभक्त परायण संजय महाराज जगताप भौरकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम, तर रविवार दिनांक सहा एप्रिल पासून भागवताचार्य हरिभक्त परायण दिलीप महाराज भुसारी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सकाळी दहा ते बारा वाजे दरम्यान होणार असून दिनांक सहा एप्रिल ते अकरा एप्रिल दररोज रात्री सात ते दहा वाजे दरम्यान रामायणाचार्य हरिभक्त परायण रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांच्या संगीतमय रामकथेचे आयोजन करण्यात आले असून शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी चार वाजेला भद्रा मारुती मूर्ती स्नान आणि आरती महापूजन करण्यात येईल. सकाळी सात ते नऊ वाजता डॉक्टर अर्चना सहकारी यांचा भक्ती संगीत आणि अभंगवाणीचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर हरिभक्त परायण महंत रामगिरी महाराज सरला बेट यांचे नऊ ते अकरा वाजे दरम्यान काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाने हनुमान जन्मोत्सवाची सांगता होईल. नऊ दिवस चालणाऱ्या रामनवमी आणि हनुमान जन्मोत्सव निमित्त भद्रा मारुती परिसरात भव्य आणि सुसज्ज मंडपाची उभारणी करण्यात आली असून लाखोच्या संख्येने देशभरातून येणाऱ्या भक्तांना दुपार आणि संध्याकाळ अन्नदान करण्यात येणार असून विविध सोयी सुविधा भद्रा मारुती संस्थानच्या वतीने करण्यात आल्या असून भद्रा मारुती संस्थानचे अध्यक्ष मिठू पाटील बारगळ, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे आणि संस्थानचे विश्वस्त विशेष परिश्रम घेत असून ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय फराटे हेही मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करत आहेत.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षी हनुमान जयंतीची तयारी जय्यत झालेली आहे आणि आज पाच चार दोन हजार पंचवीस रोजी सप्ताहाला प्रारंभ होत आहे. पाच तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत हनुमान जयंतीपर्यंत हा सप्ताह हा चालणार आहे. आणि आज हरिभक्तपरायण संजयजी महाराज यांचं आज हरिकीर्तन आहे रात्री आणि ज्ञानेश्वरी पारायणाला आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सुरुवात होईल आणि अन्नदानाचा फार मोठा या ठिकाणी संकल्प आहे.
गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.